बातमी मुंबईतून. कुर्ल्यातील फिनिक्स मॉलमधील फूड प्लाझामध्ये आग लागलेली आहे. आगीमुळे संपूर्ण मॉलमध्ये धूर पसरलेला आहे. या ठिकाणी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मॉलमधून सगळ्या नागरिकांना बाहेर काढले गेले. अग्निशमन दलाला सुद्धा पाचारण केले गेले. तर या घडीची एक मोठी बातमी आपण पाहतोय. कुर्ल्यामध्ये आग लागलेली आहे. फिनिक्स मॉलमध्ये ही आग लागली आहे. दरम्यान संपूर्ण मॉलमध्ये धूर पसरलेला आहे. तसंच या मॉलमधून सर्व नागरिकांना बाहेर काढले गेले. मात्र नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू झालंय. कुर्ल्यातील फिनिक्स मॉलमध्ये ही आग लागली आहे. आगीचं स्वरूप हे मोठं आहे. मोठ्या प्रमाणात ही आग लागलेली आहे. सोबतच या आगीमुळे संपूर्ण मॉलमध्ये धूर पसरलेला आहे. दरम्यान यावेळेस मॉलमध्ये मोठ्या संख्येनं नागरिक होते, खरेदीसाठी आलेले नागरिक होते. या सर्व नागरिकांना मॉलमधून बाहेर काढले गेले. तसंच या ठिकाणी आता अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. कुर्ल्यातील फिनिक्स मॉलमध्ये ही आग लागलेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्या सोबत जोडलेले आहेत. महेंद्र, आवाज पोहोचतोय?
नक्की कुर्ला येथील जो फिनिक्स मॉल आहे, त्या फिनिक्स मॉलच्या फूड कोर्टमध्ये ही आग लागली आहे. त्यामुळे जे ते मोठ्या प्रमाणात इथे नागरिक आतमध्ये जे ते ईद निमित्ताने ते आले आणि जास्तीत जास्त लोक या वेळेस ते त्या मॉलमध्ये असतात. पण सध्या अद्याप तरी जे ती कुठलीही जीवितहानी झाल्याची बातमी नाहीये. मात्र सगळ्या नागरिक झालेला आहे आणि अग्निशमन गाड्या आहेत त्या ज्या त्या आग विझवण्यासाठी इथे आल्या आहेत. त्या सध्या आग विझवण्याचं काम चालू आहे. आग लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात जी आहे ती धावपळ झाली होती. त्यामुळे इथे पोलीस प्रशासनाचेही जे ते दाखल झाले आहेत आणि आग विझवण्याचं जे काम आहे ते मोठ्या प्रमाणात चालू आहे. ही आग लवकरात लवकर विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे जे कर्मचारी आहेत ते मोठ्या प्रमाणात शर्थीचे प्रयत्न करत आहेत. जगदीश,
महेंद्र, किती वाजता आग लागली होती आणि आताची स्थिती काय?
एक अर्धा तासापूर्वी आग लागली आहे. त्यामुळे यावेळेस जे ते जी लोक आहेत, ती नागरिक आहेत, ते या मॉलमध्ये होते आणि ते लोक जे ती धावपळ झाली होती. आणि पाहायला गेलं तर सध्या आगीवरती जे नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे जे कर्मचारी आहेत ते मोठे शर्थीचे प्रयत्न करतायत. त्यामुळे ही आग अर्ध्या तासापूर्वी लागली होती आणि आता सध्या तरी पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दल या आग विझवण्यासाठी जे शर्थीचे प्रयत्न करतायत.
दरम्यान महेंद्र, ज्यावेळेस ही आग लागली त्यावेळेस या मॉलमध्ये किती नागरिक होते? या सर्व नागरिकांना सुखरूप बाहेर काढले का?
अद्याप तरी ही माहिती आपल्याला मिळालेली नाही, कारण यावेळेस जे ते एक अर्ध्या तासापूर्वीची गोष्ट आहे आणि यामध्ये जे ते ईदच्या निमित्ताने हा मुस्लिम बहुल एरियात असलेला मॉल असल्यामुळे इथे मुस्लिम नागरिक जास्ती प्रमाणात जे ते या मॉलमध्ये आलेले होते आणि जास्तीत जास्त लोक या मॉलमध्ये येतात, कारण हा मॉल आहे हा खूप प्रसिद्ध तिथल्या विभागामध्ये, त्यामुळे जी जास्तीत जास्त लोक आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आहे, पण सध्या तरी जीवितहानी काही झालेली नाही.
महेंद्र, फूड मॉलला ही आग लागलेली, फूड प्लाझामध्ये आग लागल्याची माहिती समोर येते आहे. नेमका आगीचं कारण समोर आलेलं आहे का आणि फूड प्लाझा असेल तर तिथे सिलेंडर वगैरे असतील का, या संदर्भात काही अधिकची माहिती मिळाली आहे का?
अद्यापही याबाबत जी ती माहिती पोलीस प्रशासनाची किंवा अग्निशमन दलाकडून मिळालेली नाही. मात्र ही आग कशामुळे लागली असेल तर ती आग फूड मॉलमध्ये लागली होती एवढंच अद्याप ही माहिती आहे, प्राथमिक अंदाज आहे तो सांगण्यात येतोय.
जी जी, धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल. तर हे दृश्य आपण पाहतोय, कुर्ल्यातील फिनिक्स मॉलमध्ये फूड प्लाझामध्ये ही आग लागली होती. अर्ध्या तासापूर्वी ही आग लागलेली आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान मॉलमधून सर्व नागरिकांना सुखरूप बाहेर काढलं गेलंय.